Thank you.
सोलापुरातील कुमठानाका मैदानावर आंतरराष्ट्रीय दर्जाची Solapur प्रिसिजन ओपन टेनिस स्पर्धा सुरू झाली आहे. या स्पर्धेत बारा देशातील पंचावन्न खेळाडू सहभागी झाले आहेत. सोमवारी सायंकाळी या Solapur ओपन टेनिस स्पर्धेचे हवेत फुगे सोडून उद्घाटन करण्यात आले.
One, two and three. Thank you.
यावेळी प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा, व्यवस्थापकीय संचालक करण शहा, बालाजी यामाईनचे व्यवस्थापक संचालक राम रेड्डी, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, उद्योजक प्रेमरतन दमाणी, मोहित सिंग, सिद्धार्थ गांधी, राजीव देसाई, संध्याराणी बंडगर, पंकज शहा आदी उपस्थित होते. पहा या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आणि स्पर्धेची झलक.
देवं गणनाथं नमाम्यहम्. गणनाथं नमाम्यहम्.
First of all, I'd like to welcome all the participants from different countries. I think there are about eighteen countries and about forty odd participants have come from various parts of the world. Uh, I think this is a very good opportunity for them to see Solapur. Uh, I'd like to wish all of them the very best. And I'd also like to wish Raju and his colleagues for organizing such a fantastic event and all the very best. This year there is a twenty-five thousand dollar uh, tournament. Hopefully in the next coming years it becomes fifty thousand dollars and we have more prominent players coming to Solapur.
जिल्हा लॉन टेनिस संघटनेच्या वतीनं आणि Maharashtra राज्य लॉन टेनिस संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं Solapur या ठिकाणी पंचवीस हजार डॉलर रकमेची आंतरराष्ट्रीय स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धा अठरा ते चोवीस या दरम्यान खेळवण्यात जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये एकूण बारा देशातून तेवीस महिला या परदेशी आहेत आणि उर्वरित तेहतीस महिला या भारतीय आहेत. आणि विशेष उल्लेख करायचा म्हणजे की दोन हजार एकोणीसमध्ये एना राडिकानू ही इथे आली होती आणि इथं खेळून गेल्यावरती यू एस ओपन चॅम्पियनशिप जिंकली होती. त्यामुळे या Solapur च्या स्पर्धेला मोठं यश लाभलं आणि प्रसिद्धी पण मिळाली. आणि आज जगात Solapur, मला अभिमानाने सांगावं वाटतं की टेनिससाठी पूर्ण जगभरात Solapur चं नाव घेतलं जातं. स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ सदस्य माननीय प्रेमरतनजी दमाणी यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेसाठी एकूण मी म्हटल्याप्रमाणे छप्पन महिला आहेत. त्याचप्रमाणे पात्रता मिळवण्यासाठी या ठिकाणी अडीचशे महिलांनी प्रयत्न केला.
दिवसेंदिवस या पात्रता फेरीमध्ये येण्याची महिलांची संख्या वाढत आहे. हे त्याचंच प्रतीक आहे की या स्पर्धा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडतो आहोत आणि यापुढे देखील पाडत राहू.